नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news वाहिनीच्या जनतेचा मुद्दा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्र हो, गेल्या काही महिन्यात लोकसभा निवडणुका झाल्या आणि त्या लोकसभेच्या अनुषंगानं देशाचा प्रधानमंत्री ठरवलं सुद्धा गेलं. आता जनतेमध्ये एकच चर्चा चालू आहे, ती म्हणजे विधानसभेच्या बाबतीमध्ये. जनतेच्या चर्चेचा मुद्दा ठरतोय विधानसभा कधी लागणार आणि यामध्ये देगलूर बिलोली मतदारसंघात नेमकं कोण रिंगणात उतरणार आहे याची चर्चा होताना दिसते. खरं तर ही चर्चा काही नवी नाही आहे. अनेकदा जनतेमध्ये उत्सुकता असते आणि आपापल्या पद्धतीनं तर्कवितर्क केले सुद्धा जात आहेत आणि याच अनुषंगानं आज आपल्यासोबत चर्चा करणार आहेत माजी नगरसेवक तथा भिमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष आणि काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून आणि महाविकास आघाडीच्या या मित्रपक्षामध्ये खासदारकीच्या निवडणुकीमध्ये अत्यंत महत्त्वाचे काम केलेले असे शत्रुघ्न वाघमारे सर आहेत. सर, आपलं जनतेचा मुद्दा या विशेष सत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. आपण मला माइंड न्यूज चॅनलमध्ये आपण मला बोलवलं आणि मला जनतेसमोर जनतेचा मुद्दा या संवादामध्ये मला सहभागी करून घेतलं. मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
सर, खरं तर आपली सामाजिक चळवळ आणि समाजाबद्दल असणारी जी आत्मीयता आहे ती गेल्या अनेक वर्षापासून देगलूरकर आणि बिलोलीकर हे सगळे आणि नांदेड जिल्ह्याला सुद्धा माहिती आहे. तरीसुद्धा या कार्यक्रमामध्ये आमचे जे नवीन रसिक आहेत, जे श्रोते आहेत, त्यांना सुद्धा तुमच्या कार्याबद्दल, सामाजिक कर्तृत्वाबद्दल जाणून घ्यायचं तर काय सांगाल तुम्ही एकंदरीतच?
<clears throat> नमस्कार. मी गेल्या 30 ते 35 वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये अत्यंत तळमळीनं आणि हिरिरीने सहभाग घेत अनेक आंदोलनामध्ये मी सहभाग घेऊन कार्य केलेलं आहे. मराठी पत्रकार संघाचा तालुका अध्यक्ष होण्याचं मला मान माझे मित्र श्रीधर दीक्षित, संजीवभाऊ कुलकर्णी या ज्येष्ठांच्यामुळं मला ते काम करता आलं. त्यावेळेस आम्ही, मी, प्रशांत पांडे, महेश पाटील, दिगंबर कडलवार आणि माणिक रायकोडे, महेश गंदीगुडे, श्रीकांत कुलकर्णी ही जी आमची टीम होती, आम्ही पत्रकारितेमधून सामाजिक जाणीव आमच्या मनामध्ये होत्या आणि देगलूरच्या हितासाठी, देगलूर तालुक्यासाठी जे काही प्रश्न आहेत, मग रेल्वेचा प्रश्न असेल, लेंडी धरणाचा प्रश्न असेल, देगलूरला आपलं जिल्हा माहिती कार्यालय व्हावा हा प्रश्न असेल, त्यानंतर जिल्हा देगलूर व्हावा ही भावना आमच्या पत्रकार संघाची होती. आणि अशा असे अनेक आम्ही आंदोलनं त्या माध्यमातून करत आलो, चळवळ करत आलो आणि एक निष्ठेने आम्ही सर्व जीवाभावाची माणसं होतो. मग महिलांचा निराधाराचा प्रश्न असेल, श्रावण बाळ योजना असेल किंवा निराधारांच्या प्रश्नासाठी असेल, मी, महेश पाटील, दिगंबर कडलवार, मीरा मोदीन हे आम्ही अशी काही जी मंडळी होतो ते आम्ही यासाठी आंदोलन करायचे, उपोषण करायचे आणि प्रशासनाला वेठीस धरून ते आम्ही आंदोलन यशस्वी करून सुद्धा दाखवलं आहोत. आणि त्यामुळे या चळवळीशी माझी नाळ गेल्या 35 ते 40 वर्षापासून आहे. देगलूरचा या नागरिक या नात्यानं, देगलूरचा स्थानिक या कार्यकर्ता या नात्यानं या चळवळीमध्ये माझं मन लावून मी काम करत असताना अनेक चढ उतार आम्ही पाहिलेले आहेत. पत्रकार संघाचे माजी जिल्हाध्यक्ष दीपकजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुद्धा काम केलं. म्हणजे देगलूरचा विकास व्हावा ही तळमळ माझ्यासारख्या अनेक माझ्या सहकाऱ्यांना होती, ती आजही उद्याही राहणार आहे. म्हणून मला देगलूरच्या या चळवळीमध्ये, या सामाजिक कार्यामध्ये काम करण्याची संधी आमच्या सर्व मित्रांच्या माध्यमातून मला मिळाली आणि ते आम्ही काही ठिकाणी यशस्वी सुद्धा झालो आणि आमचे प्रश्न अजून काही आहेत ते भविष्यामध्ये होतील पुढं.
सर, आताच आपण उल्लेख केला, नामोल्लेख केलेला आहे की पत्रकार संघाच्या माध्यमातून आपण पत्रकारितेतून समाजाचे जे प्रश्न आहेत त्याला वाचा फोडण्याचं काम केलंय. आपणही झुंज संघर्षाची नावाचं साप्ताहिक आपण काढलं होतं आणि त्या साप्ताहिकातून सुद्धा अनेक असे प्रश्न, जनतेचे प्रश्न जे आहे, प्रशासनाला वेठीस धरायला लावणारे प्रश्न जे आहे ते मांडले होते आपण. खरं तर पत्रकारितेकडून तुम्ही सामाजिक चळवळीमध्ये आलात असं आपण म्हणतात, तर नेमकं पत्रकारितामध्ये सुद्धा आपल्याला समाजकार्य करता आलं असतं, मग सामाजिक चळवळीतच येण्याची का गरज पडली?
मी प्रथम म्हणजे आंबेडकरी मुवमेंटमध्ये मी काम करत होतो आणि काम करत असताना माझे भाऊ आज ते नाही, ते दिवंगत झालेले आहेत, लक्ष्मण जळबाजी कांबळे उर्फ वाघमारे हे जिल्हा माहिती कार्यालयामध्ये सर्व्हिसला होते. त्यांनी मला म्हणाले की बाबा, तू हे काम तर करत असताना एक पेपर तू काढ आणि पेपरच्या माध्यमातून लोकांपर्यंत ते प्रश्न तुला सोडवता येतात, लोकांना न्याय मिळवून देता येत असतं. मग मी तो प्रयत्न केला साप्ताहिक उगवता ताराच्या माध्यमातून, झुंज संघर्षाच्या माध्यमातून, अशा या साप्ताहिकामधून काम करत असताना आपण कुठेतरी मर्यादा येत होत्या आणि राजकीय भूमिका जेव्हा मी पाहिली की लोकांपर्यंत आपण जात असताना कुठल्याही म्हणजे या संघर्षाच्या माध्यमातून आणि चळवळीच्या माध्यमातून, राजकीय भूमिकेच्या माध्यमातून एक मोठं स्टेज तिथं मिळतं आणि इथं थोडंसं आपल्याला कुठेतरी दबाव येत असतं. या भावनेतूनच मी पत्रकारितेच्या माध्यमातून मी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये उडी घेतलेली आहे.
म्हणजे प्रामुख्याने व्यापक स्वरूप आपल्या कार्याला प्राप्त व्हावं या उद्देशानं आपण सामाजिक चळवळीत वळलात आणि पुढे चालून आपण राजकीय पदार्पण सुद्धा केलं आहे.
हो.
खरं तर तुम्ही देगलूर येथे माजी नगरसेवक म्हणून आपण कार्यरत होता, कार्य केलेलं आहे, तर तो राजकीय जो अनुभव आहे तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
मी इसवी सन 2002ला पहिल्यांदा नगरपालिकेच्या निवडणुकीला थांबलो होतो. त्यावेळेस भारिप बहुजन महासंघ जनता दल युतीच्या माध्यमातून मी निवडणूक लढवली होती, पण ती निवडणूक मला जिंकता आली नाही, मी हरलो. पण नाउमेद झालो नाही आणि नाउमेद होत ना पुन्हा मी लोकांमध्ये मिसळून काम करायला लागलो, लोकांचे प्रश्न समजून घ्यायला लागलो आणि त्या माध्यमातून मला जे काही सोडता आले ते प्रश्न मी सोडत होतो. आणि 2007ला आदरणीय चंद्रकांत हंडोरे साहेबांच्या रूपाने एक मला नेता मिळाला आणि त्यांचं मी नेतृत्व स्वीकारलं. आणि हंडोरे साहेबांनी आदरणीय भास्करराव पाटील खतगावकर यांना सांगितलं की बा माझा कार्यकर्ता आहे या ठिकाणी देगलूरला आणि त्याला आपण नगरपालिकाची निवडणूक लढण्यासाठी आपण मला त्याला मी तिकीट देणार आहे, आपण त्याला ते तिकीट द्यावं. त्यावेळेस कालवंश उदय पाटील राजूरकर हे आमच्या भागाचे नेते होते, त्यांनी मला बोलून तिकीट दिलं. भास्करराव पाटलांनी त्यावेळेस मला आशीर्वाद दिला आणि 2007ची मी निवडणूक जिंकलो. आणि निवडणूक जिंकल्याच्या नंतर मी 5 वर्ष सतत प्रत्येक विषयावर मी आंदोलनं केले. मग आज जे बौद्ध स्मशानभूमी आपल्याला दिसून येत आहे, माझे मित्र जे काही माझे सहकारी होते त्या सर्व समाज बांधवांच्या वतीनं, सहकाऱ्यांच्या वतीनं मारुती शेरे असतील, प्रकाश कदम असतील, मिलिंद बिरकंगन असतील आणि अनेक लोक माझ्यासोबत होते की त्यांनी बा म्हणले की आपण बौद्ध स्मशानभूमीचा प्रश्न घेऊया. आणि आम्ही बौद्ध स्मशानभूमीचा प्रश्न घेऊन जिल्ह्यामध्ये तसंच जे मुंडन आंदोलन झालं नव्हतं ते मुंडन आम्ही आंदोलन जवळजवळ 35 ते 40 लोकांनी केलं. तेव्हा महाराष्ट्रातून आमच्यावर म्हणजे पेपरच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळालं होतं. आणि देगलूर शहराला स्वच्छ पाणी पुरवठा, पाणी पिण्यासाठी मिळावं यासाठी सुद्धा आम्ही आंदोलन केलं. त्यावेळेस सहाय्यक जिल्हाधिकारी तुकाराम मुंडे होते, त्यांनी आमच्या म्हणजे निवेदनाची दखल घेतली, आमच्या मोर्चाची दखल घेतली. मग त्यावेळेस आमचे नगरसेवक मोगलाजी शिरशटवार, अंकुश देसाई, मुफ्ती मुख्तारुद्दीन आणि वाईश पिंगळे, धोंडीबा मिस्त्री ही जी काँग्रेसची मंडळी होती, हे सर्वजण आम्ही ज्यावेळेस मोर्चा काढल्याच्या नंतर आदरणीय तुकारामजी मुंडे साहेबांनी आमच्या कार्याची दखल घेऊन देगलूर शहराला स्वच्छ पाणी पुरवठामुळे मिळावा म्हणून त्यांनी ते सुद्धा आमच्या म्हणजे कार्याची दखल देगलूर शहराला पाणी स्वच्छ मिळालं. तसंच आमच्या सिद्धार्थनगरचे जे प्रश्न होते ते प्रश्न घेऊन सुद्धा आम्ही म्हणजे हरिजन कॉलनीला प्लाट वाटप जे झालं नव्हते ते प्लाट वाटप करण्यात यावं, मालकी हक्क मिळवून देण्यात यावी. आज जे बौद्ध स्मशानभूमी आज या ठिकाणी उभा टाकलेली आहे ते आम्ही ज्या आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही ते उभं केलं होतं. त्याचं स्वरूप आज आमचे नगराध्यक्ष मोगलाई शिरसाट त्यांनी त्या आंदोलनामध्ये सहभागी होते, त्यांच्या डोक्यात आलं, त्यांनी ते स्मशानभूमी त्यांनी आज इथं पूर्णत्वास आणली.
पूर्णत्वास नेले.
त्यांचे आम्ही बौद्ध समाजाच्या वतीने आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो, कौन्सिलचे आम्ही धन्यवाद मानतो, प्रशासनाचे आम्ही धन्यवाद मानतो. आणि सतत 5 वर्षामध्ये मी अनेक प्रश्न घेऊन नगरपालिकावर, सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यावर, यांच्या कार्यालयावर अनेक मोर्चे मी काढले होते. आणि त्यावेळेस मला असं म्हणजे आमचे तत्कालीन ज्येष्ठ नेते मंगल देसाई म्हणले, बाबा शत्रुघ्नमुळे काँग्रेस इथं जिवंत आम्हाला वाटते, शत्रुघ्न वाघमारेमुळे काँग्रेस इथं आम्हाला जिवंत वाटते. आणि त्यावेळेस म्हणजे असं काही म्हणजे नवीन असं काही केलं, पण लोकांनी जे प्रश्न घेतले नाही, आमच्या समाजाला जे भावना होत्या आमच्या नगरपालिकेच्या माध्यमातून मी बोलावं, आमच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून बोलावं, त्या भावना मी म्हणजे आंदोलनाच्या रूपानं, धरणे आंदोलन असेल, निदर्शने असतील, मोर्चे असतील, हे नगरसेवक असतील मला करण्याचं जे काही संधी मिळाली, हे जनता जनार्दनचे मायबापांचे आशीर्वाद ते पाठीशी होते, माझ्या समाज बांधवांचे पाठीशी आशीर्वाद होते, माझ्या मित्रपरिवाराचे मला म्हणजे सपोर्ट होतं, त्या माध्यमातून मला काम करण्याची संधी मिळाली. दुसऱ्यांदा 2012ला मला पुन्हा म्हणजे नगरसेवक होण्याची संधी आली, पण आमच्यामध्ये काही थोडीशी म्हणजे गल्लत झाली. आणि ज्यावेळेस मी हे सगळं केलो, नगराध्यक्षपद हे एसीला सुटलं होतं, त्यावेळेस मोगलाजी शिरसाट यांनी म्हणले की अण्णा तुम्ही कामाला लोकांमध्ये ज्या चर्चा करा. आणि शंकरराव कंतेवार साहेब म्हणाले की बाबा आता तुमच्याशिवाय नगराध्यक्षपदाचा दुसरा कोणी आमच्याकडे माणूस राहिलेला नाही, असं राहिलं नाही नाही असं मला म्हणले होते. त्यावेळेस मला आनंद वाटला की बाबा खरंच आपण नगराध्यक्ष होतो का, पण दुर्दैव. आणि मला 2012मध्ये माझ्या तिकिटाचा प्रश्न जेव्हा निर्माण झाला तेव्हा आमचे सहकारी आदरणीय आमचे मामा धोनी मामा म्हणले बाबा मला 2 तिकीट पाहिजेत, एक आंबेडकर नगरमधून आणि एक सिद्धार्थ नगरमधून. त्यामुळेच भास्करराव पाटील खतगावकर हे त्यांचे चाहते होते, त्यामुळे धोंडीबा मामाच्या पदरामध्ये ते 2 तिकीट पडलं आणि मला तिकीट मिळालं नाही, आणि YS Pingale साहेबांना सुद्धा तिकीट मिळालं नाही. मग मला पक्षाने सांगितलं की बाबा तुम्ही ओपनमधून निवडणूक लढा, तर मी म्हटलं बाबा ओपनमधून मी कसं काय लढू शकतो, माझ्यासमोर या गावचे पोलीस पाटील आहेत, त्यांचा मी मुकाबला कसं करेन, एक SCचा माणूस. तर अशोकराव चव्हाण ते मुख्यमंत्री होते आणि सगळे म्हणजे आमचे शिवाजी मामा होते त्यावेळेस तिथे बसून, खतगावकर साहेब होते, मंगल देसाई होते, शंकर कंतेवार होते. IT कॉलेजमध्ये मला बोलवण्यात आलं, बाबा एक शत्रुघ्न वाघमारे याला तिकीट पाहिजे, तर त्याला मग अशोकराव चव्हाण साहेब म्हणाले की बाबा तुम्हाला SCच्या प्रवर्गातून आम्ही तुम्हाला तिकीट देऊ शकत नाही, तुम्ही काँग्रेस पक्षासाठी चांगले काम केलेलं आहे, तुमचं चांगलं काम आहे आणि तुम्ही आंदोलन केलात आणि तुमच्या सोबतीला आम्ही इतर समाजाची माणसं देत आहोत, हे ते मिळून तुम्ही चारची संकळ आहे आणि तुम्ही ओपनमधून उभा टाका. आणि समजा जर पराभव झाला तर काय होते, पक्षासाठी त्याग सुद्धा करावं लागतं. ही नेते मंडळीची भूमिका घेऊन त्यासुद्धा मी उमेदवारीला थांबलो होतो. पण ते काय म्हणतात, जातीच्या समीकरणामुळं मला त्या निवडणुकीमध्ये पराभव यश आलं नाही, पराभव पत्करावा लागला.
जरी यश आपल्याला मिळालं नाही तरी सुद्धा ओपनच्या जागेवरती एखाद्या कॅटेगरीमध्ये असणाऱ्या व्यक्तीला प्रतिनिधित्व करण्याच्या संधीसाठी जे नामांकन पुढे केलं जातं हे सुद्धा निश्चितच एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे असं मला.
बिलकुल मी पक्षाचे त्यावेळेस आभार मानलं की बघा मला ओपनमधून सुद्धा लढण्याची पक्षाने संधी दिली, त्यावेळेस मी त्या तत्कालीन सर्व आमच्या नेत्यांचे मी आभार मानलेला आहे.
सर, आता सद्यस्थितीला एक महत्त्वाचा एक मुद्दा झालेला आहे जनतेचा. जनतेचा हा मुद्दा आहे की लोकसभा आता संपलेला आहे आणि आता विधानसभेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने तर्कवितर्क करताना सुद्धा अनेक जण दिसत आहेत. आणि हल्ली एक जाणीवपूर्वक एक हॅशटॅग पद्धतीचं एक वाक्य वापरलं जाते या येणाऱ्या निवडणुकीसाठी की बौद्ध उमेदवार मिळावा असं जाणीवपूर्वक बौद्ध समाजाकडून म्हटलं जात आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच बौद्ध समाजाला मिळायला हवं का? का नेमकं काय भूमिका आपली आहे या संदर्भात?
राजकारणामध्ये जातीला तर महत्त्व असतेच म्हणा, पण जातीच्या पलीकडे जाऊन राजकारण आपल्याला करायचं असते, त्यामुळे हा मुद्दा मला तेवढं काही महत्त्वाचा वाटत नाही. आणि माझ्या भावना आहेत त्या अशा आहेत की समाजाच्या लोकांना नेतृत्व मिळवून घेण्यापेक्षा देगलूरचा स्थानिकचा कार्यकर्ता असावा, जो तळागाळातला असावा, सर्वसामान्य लोकांशी त्याची नाळ जुळलेली असावी, सर्वांच्या सुखदुःखात तो जाणारा असावा आणि देगलूरच्या प्रश्नाची त्याला जाणीव असावी आणि देगलूरच्या ज्या परिसरामध्ये देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघामधले जे प्रश्न आहेत, जे आमच्या लोकप्रतिनिधीने ते सोडवले नाहीत, ते सोडवण्याची जी काही इच्छाशक्ती जी उमेदवाराकडे असते ती इच्छाशक्ती माझ्याकडे असं मला वाटतं आणि मी त्या योग्य असे आहे असं माझं मत आहे त्या उमेदवाराच्या लायकीचा. आणि म्हणजे आता निवडणूक लढवण्यामध्ये मी त्या मताला धरून मी असं समजेन की पक्षाने जर मला संधी दिली तर नक्कीच मला यश प्राप्त होईल आणि काँग्रेसचे सर्व ज्येष्ठ नेते मला आशीर्वाद देतील. पक्ष माझ्या आतापर्यंतच्या कार्याचा त्यांनी आढावा घ्यावा. मी जरी आर्थिक बाजूने कमजोर जरी असलो तर जनता मायबाप ठरवेल, जनता जनार्दनच्या मी दरबारात जाईन आणि जनता मला मतदानाच्या रूपानं मला नक्कीच विजयी करतील असं मला विश्वास वाटतो. आणि बौद्ध समाजाच्या बद्दल जे आपण विचारला तर बौद्ध समाजाच्या बद्दल हा मुद्दा महत्त्वाचा नसून इथला स्थानिक मागासवर्गीयापैकी आमच्या मागासवर्गीय समाजापैकी सगळ्यांना संधी मिळालेलीच आहे, जातीच्या ह्याच्यामध्ये सगळ्याला संधी मिळालेली आहे. आता काही प्रश्न येतो ते काही वाईट नाही असं म्हणणं काही वाईट नाही, पण आमच्यासारख्या म्हणजे एका कार्यकर्त्याला, त्या प्रवर्गातून येणाऱ्या कार्यकर्त्याला जर जनतेने आणि नेत्यांनी जर संधी दिली तर काय हरकत आहे, असं माझं मत आहे.
म्हणजे तुम्हालाही असं म्हणायचं आहे की प्रामुख्याने येणाऱ्या विधानसभेमध्ये देगलूर बिलोली मतदारसंघासाठी हा स्थानिकचाच आमदार व्हावं किंवा त्यांना तिकीट मिळावं अशी आपली अपेक्षा आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण असंही म्हणालात की बौद्ध समाजाचा प्रतिनिधित्व हा मुद्दा गौण आहे, परंतु यापूर्वी ज्या समाजाला प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली त्यांच्यापेक्षा इतरांना द्यावं अशा पद्धतीने अप्रत्यक्षरित्या आपण सुद्धा बौद्ध समाजाला प्रतिनिधित्व मिळावं असं सुद्धा आपण सांगत आहात असं मला वाटतं. खरं तर हा जो चर्चेचा भाग आहे तो निश्चितच जनता समजून घेणार आहे, परंतु दुसरी एक बाजू अशी आहे की सद्यस्थितीत आपण पाहत आहात की आपलं नाव सुद्धा अनेक माध्यमातून झळकत आहे. आपल्या कार्यकर्त्याकडून भिमशक्ती सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर आपल्या मित्र परिवार जो आहे त्यांचं असं म्हणणं आहे की आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये माजी नगरसेवक आणि भिमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष आणि सामाजिक चळवळीतली जाण असणारे आपण आहात, या अनुषंगाने तुम्हाला तिकीट मिळावं अशी अपेक्षा केली जाते. तर या संदर्भात काय सांगता?
मी माझ्या मित्रपरिवारांचे, समाज बांधवांचे आणि देगलूरच्या तमाम जाती धर्माच्या लोकांचे मी मनापासून आभार मानतो. कारण विधानसभा निवडणूक आता जवळ येत असताना अनेक चेहऱ्यांना म्हणजे नावं पुढे येत आहेत आणि माझं नाव आलं हे माझ्यासाठी माझ्या मित्रपरिवाराकडून ही मी स्वतःला भाग्यवान समजतो. मी रेसमध्ये नव्हतोच, खरं तर आजच्या घडीला मी रेसमध्ये नव्हतो. आदरणीय चंद्रकांतजी हांडोरे साहेब, आमचे भीमशक्तीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष मिलिंदजी मोरे यांचं कार ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर साहेबांना कळालं. कारण साहेब एक असे म्हणजे जीवाभावाचे आमचे नेते आहेत की कार्यकर्त्याला कुठलेही काय झालं तर ते धावून येतात. तसं त्यांनी त्यांना माहीत झालं आणि दिल्लीहून म्हणजे सेशन उद्या होतं, म्हणजे लोकसभा सुरू होणार होती, 2 दिवसा अगोदर साहेब दिल्लीहून हैदराबाद मार्गे देगलूरला, देगलूरहून नांदेड असं जात असताना प्रवासामध्ये चर्चा निघाली की बाबा कोण कोण उमेदवारी मागणार आहेत. तर मी साहेबांना सांगितलं बा ही ही माणसं आहेत. मग शत्रुघ्न वाघमारे उमेदवारी मागणार नाही का असं जेव्हा साहेबांनी म्हणलं तेव्हा मला आनंद व्हावा वाटला. आणि मग मी म्हटलं बा साहेब मी सर्वसामान्य कार्यकर्ता, अरे काय व्हायचं आपण चर्चेत राहायचं, तिकीट मागायची, पक्ष नाही जो निर्णय देईल ते देईल. तू काँग्रेस पक्षाचा सिनियर कार्यकर्ता आहेस, तू नगरपालिका लढवलेले आहेस, अनेक तुझे तू आंदोलनं तुम्हाला दाखवलेले आहेस, अनेक इथं कार्यक्रम तू घेतलेले आहेस, जनतेच्यासाठी तू काम केलेले आहेस. आणि हे माझ्या मी मित्रांशी जेव्हा संवाद साधला आणि काही माझ्या जीवाभावाच्या माणसाचे त्यांनी म्हणले बा आपण बिलकुल तिकीट मागायचं काँग्रेस पक्षाकडे आणि पक्ष जो काही निर्णय देईल ते आपण करायचं. कारण मी अनेक वेळा इतरांसाठी आपण काम करतो, मग ज्यावेळेस आपली बारी आली तर आपण काम मागू नये, पक्ष जो निर्णय घेईल ते घेईल. आणि तुम्हाला असं सांगावं वाटतं की बा मी या स्थानिकचा असल्यामुळं देगलूरच्या सर्व समाज बांधवांनी असं वाटते बा शत्रुघ्न वाघमारे एक चांगला कार्यकर्ता आहे, त्याला म्हणजे आतापर्यंत एकनिष्ठ राहिलेला आहे, कोणी ह्या पक्षातून त्या पक्षात कधी गेला नाही, कोणी पक्षाच्या म्हणजे काँग्रेस पक्षाच्या विचाराशी कधी गद्दारी केला नाही, एकनिष्ठपणाने काम करत काँग्रेसच्या इथल्या सर्व नेत्यांसोबत खांद्याला खांदा लावून या प्रत्येक लोकसभा असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, या निवडणुकीमध्ये पक्षाच्या लोकप्रतिनिधीसाठी निवडून आणण्यासाठी मी महत्त्वाची भूमिका बजावली आणि पक्ष मला न्याय देईल असं मला वाटतं. इथले आमचे मित्र मोगलाजी शिरशेटवार सुद्धा हे चांगले नेते आहेत. त्या शहराध्यक्ष पदावर त्यांचं म्हणजे त्यांना त्यांच्या कार्यामुळे त्यांना संधी मिळाली. जेव्हा कधी या स्थानिक मुद्द्यावर त्यांचं मत आजमावलं जाईल ते नक्कीच त्यावेळी ते माझं नाव घेतील असं मला वाटतं. आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब हे मला नावानिशी ओळखतात. शत्रुघ्न वाघमारे एक चांगला कार्यकर्ता आहे, सर्व धर्माच्या लोकांशी तो त्यांचं चांगले रिलेशन तो मेंटेनन्स करतो. आणि गावातले माझे जे काही इतर समाजातली जी मंडळीसुद्धा आहे, आमचे श्रीधर दीक्षित असतील, श्रीकांत कुलकर्णी असतील आणि मीरा मोदीन असतील, ही काही जी मंडळी आहे किंवा इथल्या लोकलच्या लोकाला प्रतिनिधित्व मिळावं ही भावना त्यांची सुद्धा आहे. आमच्यासोबतचे आमचे मित्रसुद्धा, आमची भीमशक्तीची टीमसुद्धा मला म्हणायला लागली. कारण मी जेव्हा साहेबासोबत चर्चा करत असताना ते बोलले, बा साहेब तुम्ही इकडे तिकडे कशाला नाव घेता, शत्रुघ्न वाघमारे तुमच्या विश्वासातला कार्यकर्ता आहे, जीवाभावाचा माणूस आहे, तुमच्या शब्दाच्या बाहेर न जाणारा माणूस आहे, इतरांचं नाव पुढे न येऊ देता या देगलूर विधानसभेसाठी शत्रुघ्नला तुम्ही उमेदवारी द्या, महाराष्ट्रातून भीमशक्ती त्याच्या पाठीशी उभा टाकल, म्हणजे सगळ्याच गोष्टीने त्याच्या पाठीशी आम्ही थांबणार आहोत. हे शब्दाला शब्द त्यांनी दिल्यानंतर साहेबांनी म्हणले बा पाहूया काय होते ते, पण त्याला म्हणजे उभा टाकणार आहे काही विचारून घ्या. तर मला महाराष्ट्रातल्या लोकांनी फोन केले तेव्हा तू नको का म्हणू लागलास, तू उभा टाक, जे पुढे होईल ते होईल, साहेब तुझ्या पाठीशी आहे, साहेबांचा आशीर्वाद आहे. नाना पटोले साहेब तुला चांगल्या प्रकारे ओळखतात, विजय वडेट्टीवार सुद्धा तुला चांगला ओळखतात, अशी दिग्गज मंडळी. आणि वसंतराव चव्हाण तर आमचे आता इथले नेते आहेत, मोगलाजी शिरशेटवार आहेत, पुन्हा काँग्रेसची इथली जी काही आमची जीवाभावाची माणसं आहेत, ही सारी मंडळी मला अत्यंत म्हणजे चांगल्या प्रकारे त्यांचं म्हणजे असे गेट टुगेदर एक चांगलं रिलेशन मी जपलेलं आहे. आणि मला विश्वास वाटतो की जेव्हा प्रसंग येईल देगलूरच्या स्थानिक कार्यकर्त्याचं म्हणून त्यावेळेस मला हे सर्व लोक मला न्याय देतील अशी माझी भावना आहे आणि मी त्या पदाला मी न्याय देईन आणि असं मला वाटतं. कारण मी चळवळ केलेली आहे, मला अनुभव आहे. नगरसेवक राहिल्यानंतर मला जे अनुभव आलं, मी या चळवळीच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्याची जी माझ्याकडे म्हणजे काय जे आहे बुद्धिमत्ता, ती मी नक्कीच या देगलूरच्या विधानसभेच्या माध्यमातून निवडून आल्यानंतर देगलूरचा कायापालट केल्याशिवाय मी राहणार नाही असा माझा ठाम विश्वास आहे. आणि इथले जे प्रश्न आहेत मला माहिती आहेत आणि ते सोडवण्यासाठी मी विधानसभा नक्कीच गाजवेन.
अगदी आपण म्हटल्यासारखं बघूया काहीतरी होईल, म्हणजे वेट अँड वॉच ही भूमिका आपल्या पक्षाच्या माध्यमातून प्रामुख्याने होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यांचंही म्हणणं असं आहे की आपण सुद्धा रिंगणात आलं पाहिजे, यासाठी आपण येत आहे आणि आपल्या मित्र पक्षाकडून सुद्धा तसा प्रतिसाद मिळताना दिसतोय. एकंदरीतच पाहता आपल्याला ग्रीन सिग्नल आता दिसल्यासारखं वाटतंय सध्या तरी. नेमकं पुढे काय होणार आहे आपण जाणून घेणारच आहोत नेक्स्ट भागामध्ये. परंतु आताच्या परिस्थितीमध्ये आपण पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की सध्या देगलूर येथे जनतेचा मुद्दा जो आहे, या जनतेच्या मुद्द्याच्या अनुषंगाने चर्चा करताना सध्या चर्चा रंगते ती म्हणजे केवळ आणि केवळ येणाऱ्या विधानसभेची. आता आपण पाहताय की सध्याचे आजी माजी जे आमदार होते त्यांचं नेमकं काय चाललं हे जनता चांगलं जाणते. आता त्यामुळं नवीन चेहरा या विधानसभेमध्ये जनता पाहू इच्छिते आणि नवीन चेहऱ्याला संधी देण्यासाठी सुद्धा जनतेमध्ये उत्सुकता दिसून येते. कदाचित हा नवीन चेहरा असू शकणार आहे का, हेही आपल्याला येणाऱ्या नेक्स्ट भागामध्ये आम्ही सांगणार आहोतच. तत्कालीन आपण या जनतेच्या मुद्दा या विशेष चर्चेमध्ये आपण सहभागी झाला आणि आपल्याबद्दल आणि आपल्या केलेल्या चळवळीबद्दल जनतेला माहिती सांगितलेली आहे. नक्कीच याबद्दल जनता विचार करणार असं मला वाटतं. आपणही आपल्या या मुद्दा घेत रंगणात जे उतरणार आहे तो मुद्दा घेत जनतेमध्ये जा आणि नक्कीच आपल्याला जनता न्याय देईल आणि आपले पक्षश्रेष्ठी काय करतील यावरही आपलं भवितव्य अवलंबून असणार आहे असं मला वाटतं. तरी सुद्धा आपल्याला खूप खूप शुभेच्छा. चला तर बघूया नेक्स्ट पार्टमध्ये नेमकं काय होणार. धन्यवाद.
धन्यवाद, आभारी आहे. आपण मला या ठिकाणी बोलून आपल्या जनतेच्या माध्यमातून माझे विचार जनतेपर्यंत नेण्याचा आपण जो मला संधी दिला त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार.
धन्यवाद.